नमस्कार फ्रेंड्स, तर आजचा दिवस तुम्हाला मी दाखवणार आहे. आज सकाळी सकाळी इथे माझे चाललेलं आहे चपात्या आणि इथे मी लावलेलं आहे कुकर, मसाले भात लावला आहे आणि इथे मी मस्त अशी भाजी बनवली आहे वांग बटाट्याची. कारण आता मला राशिकाला घेऊन जायचं स्कूलला, तर तीच तयारी आता चालू आहे माझी. घाई गडबड असते सकाळची, तिची 12:45ची शाळा असते, मग फटाफट फटाफट सगळं बनवते. तर आता मी तुम्हाला मसाले भात दाखवते. तर हे बघा, इथे मस्त असा मसाले भात झाला आहे, इतका सुंदर असा. आज डाळ वगैरे बनवली नाही, त्यामुळे असा भात बनवून घेतला मसालेवाला, त्यामुळे डाळीची गरज नसते. छान असा भात रेडी झालेला आहे. इथे मस्त अशी भाजी झाली आहे आणि चपात्या पण होत आलेल्या आहेत.
तर मिस्टरांचा आता टिफीन रेडी झालेला आहे आणि तो भरून घेतला. त्याच्या आधीच राशिकाचा पण टिफीन मी भरून घेतला.
इथे मी मिस्टरांचा टिफिन भरला आहे आणि राशिकाचा भरून तिचा टाकला आहे मी ह्याच्यामध्ये बॅगमध्ये, आता त्यांचाही भरते.
ती बोलली भाजी चपाती नको, मसाले भातच दे मला. मग तो भरून घेतल्यानंतर मिस्टरांचा, म्हणजे मला असे 2 डबे बनवायला लागतात आणि लवकरच 12पर्यंत तरी रेडी करायला लागतं.
अरे
मग फटाफट सगळं झाल्यानंतर आता तिची
तर राशिका माझं गाऊन दिसतो. राशिकाची पण तयारी झाली आणि आता आम्ही चाललो आहे स्कूलला. चला मग निघूया आता.
निघाली लागेल. पहिली रेनकोट घालायला लागेल.
आणि बाहेर आता खूप पाऊस पडतोय, त्यामुळे आता रेनकोट तर घालावंच लागेल.
मी तुम्हाला दाखवते त्या, तुम्हाला दाखवते मी पाऊस. ठीक आहे. गेलो. बघा गाईस, किती जोरात पाऊस पडतो. बघितलं ना किती जोरात पडतोय. ह्याच्यापेक्षा जास्त नाही पडत आहे. ठीक आहे, आता मी निघते.
तिच्या ऋषी जास्त
मम्मीच्या तयारी बयारी झाली मेकअप करून, त्यामुळे त्याच्यानंतर निघूया.
चला आता आम्ही निघतोय.
हा निघतोय आता. ओ my God, पाऊस एवढा पण नाहीये आता, एवढा पण नाहीये, थोडेसे थेंब थेंब पडताय हलके हलके.
पाऊस जास्त नाहीये. ओके.
इकडे हा आता मीच करेल, कारण की आता मम्मी गाडी चालवणार आहे. Let's go. आता मी स्कूलला जाईल तेव्हा सगळं काय आता मम्मी शूट करेल, मी नसेल, कारण की मी स्कूलमध्ये असेल. स्कूलमध्ये आता माहीत नाही काय काय शिकवणार आहे. मी कम्प्युटर टीचर तर खूप स्ट्रिक्ट आहे, फर्स्ट डेलाच सांगितलं, माहिती पडलं I mean. आणि मम्मी गाडी चालू करते, दिसतं ना.
दिसतंय तू?
हो.
ती हालत झाली आता. मी आजकाल चालवत नाही ना, तर मग झालंय. ठीक आहे, आणि अजून काय बोलायला नाही. मी युनिफॉर्ममध्ये चांगले दिसते का कशी दिसते कमेंट करा गाईस. मम्मी मम्मीचंच काम असतं सगळं. बॅगमध्ये ठेवलं आहे मम्मीने आणि मी मम्मीच्या पाठी सगळं. आता I mean तुम्हाला I think आवाज पण नाही येईल, कारण की हवा चालू असेल तर मग. ओके, मी बसली आहे. चल मम्मी. मी एक्साइटेड पण आहे. स्कूलला फर्स्ट डे, म्हणजे फर्स्ट डे नाही आहे, फुल डे, कारण की आता 2 दिवसापासून हाफ डे होता ना, तर मग एवढं काय मज्जा नाही यायची. आज मजा येईल स्कूलला. पाणी पडलं.
आता गाडी चालवता चालवता पाऊस येत होता खूप, म्हणजे मध्ये मध्ये रिमझिम चाललेला होता. त्यामुळे आम्ही रेनकोट वगैरे पण घातला नव्हता. म्हटलं 5-10 मिनटाचाच रस्ता होता, तर तिला सोडून पटकन यावं म्हणून रेनकोट वगैरे घातला नाही. राशिका शूट करत होती आणि तिला आवडतं हे असं बनवायला व्हिडिओ. तर माझा ह्या रेग्युलर डेली रुटीनचा व्हिडिओ आहे, तर तुम्हाला कसा वाटला?
असं फिरव जरा.
जर आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर, कमेंट नक्कीच करा.
हा. नाही दिसत आहे. त्या एंडने ठेव पाहिजे.
तर या पद्धतीने मी व्हिडिओ बनवला आहे, कारण गाडीवर चालवत होती, राशिकानेच पकडलेला होता फोन.
हा, ते आगे
आता
थोडं लांब करून ठेवायचं, झूम होतोय.
या पद्धतीने असं बनवलं घरी तिला नंतर सोडल्यानंतर आता तिची सुटेल 6 वाजता, 1 ते 5:45पर्यंत असते स्कूल. आता 5:45ला तिला घ्यायला जावं लागेल. अशा पद्धतीने.
तर मग गाईज आता आम्ही पोचणारच आहे.
उभाच ठेवू, उभा करून.
उभा करून का?
आडवा नको ठेवू. कसा ठेवलाय? हा.
तू ड्रायव्हिंग मध्ये मी इथे ते ब्लॉग मध्ये हे करशील तू.
काय नाही करणार.
स्पीड ब्रेकर ठीक आहे.
नमस्कार. तर आत्ता मी जस्ट राशिकाला घेऊन आली आहे आणि आता बाकीची कामं आवरायची आहेत मला. आणि असं सकाळपासून घाई गडबड असते नेहमीच. तर आता तिची सुटणार 6 वाजता, 5:45 वाजता, तेव्हा मी तिला घ्यायला जाईल. तर या पद्धतीने अशी सकाळची घाई गडबड असते माझी. आता जस्ट घरी आली, आता बाकीची कामं आवरून घेते. माझा हा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.